नमस्कार मंडळी, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण इडलीसारखाच प्रकार एक करणार आहोत. साधी सोपी हलकी फुलकी अशी इडली आपली होणार आहे. नेहमी आपण त्याच त्याच इडल्या खातो उडदाची डाळ वगैरे घालून, तर आज जरा वेगळ्या पद्धतीची. तर आज आपण उडदाची डाळ नाही घालणार आहे. इथे मी इडली रवा घेतलेला आहे एक वाटी आणि हा अजून अर्धी वाटी आपण इडली रवा घेऊया. हे बघा, अजून अर्धी वाटी इडली रवा आपण याच्यामध्ये घेतलेला आहे. आता हीच एक वाटी आपण पोहे घ्यायचे आहेत. आपले कांदा पोहेचे जे पोहे आहेत ते घ्यायचे आणि ते मिक्सरला असे कच्चेच फिरवायचे, भाजायचे वगैरे नाही. आणि त्याची अशी मी पावडर केलेली आहे, ती आपण अर्धी वाटी घेतलेली आहे, ती पण याच्यात घालूया. आणि आता काय करायचं आपल्याला, 3 चमचे आपल्याला दही घालायचे. 3 चमचे तुमच्याकडे जर दही असेल आंबट तर ते घाला, हे तर 3 चमचे आपण दही घातलेलं आहे. तर आता हे काय करायचं, आपण चांगलं मिक्स करायचं मस्त असं दही सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे ना आहारात एकदम हलकी फुलकी आहे एकदम इडली, उडदाची डाळ नाही आहे, एकदम हलकीशी आपला आहारात होणार आहे. आणि आपल्याला काही हे पीठ फार रात्रभर वगैरे ठेवायचं नाही आहे, 15 मिनटं ठेवलं की आपण इडल्या करायला घेणार आहोत. तर आता हे याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. रवा पाणी खूप पितो. आणि याच्यातच आपण थोडंसं 2 चमचे बारीक रवा घालणार आहोत. एक ग्लास मी पूर्ण घातलेला आहे. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं. अजून आपण थोडंसं पाणी घालूया. पहिलं एक ग्लास घातले, आता अर्ध ग्लास आणखीन घातले मी. आणि हे छान मिक्स करून घ्यायचंय. आणि हे आपल्याला 15 मिनिटं आपल्याला छान असं झाकून ठेवायचंय. मी अजून एक अर्ध ग्लास घालते उरलेलं. तुमच्याकडे दही नसेल तर ताक घाला. आता हे छान आपल्याला झाकून ठेवायचे मस्तपैकी. जरा 15 मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. आपल्या इडलीचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. तर इथे मी चटणीसाठी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले. भाजलेले मुठभर शेंगदाणे घ्यायचे, भाजकं डाळं घ्यायचे, त्याच्यानंतर आपल्याला आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, मिरची घ्यायची आहे चवीनुसार, 2-3 पाकळ्या लसूण घ्यायच्या आहे आणि थोडा पुदिना आणि कोथिंबीर घ्यायची आहे, मीठ घ्यायचं आहे आपल्याला. तर आता मी इथे पुदिना आलं वगैरे टाकलेलं आहे. इथे शेंगदाणे घालून घेते याच्यात मिक्सरमध्ये. डाळ शेंगदाणे सगळं आपण एकत्र वाटायचंय.
तुम्हाला चटणी किती तिखट हवी त्याप्रमाणे तुम्ही मिरची घालायची. आता याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर पण घालणार आहोत. थोडी कोथिंबीर घालायची, पुदिना घातलाय आपण, थोडी कोथिंबीर घालायची आहे, थोडीशी साखर घालायची आपल्याला, थोडीशी चवीनुसार. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे, एक चमचाभर दही घालायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं त्याच्यात मीठ घालायचं आहे, चवीनुसार आपण मीठ पण घालणार आहोत. आणि याच्यात आपण तुमच्या लक्षात आलं असेल याच्यात आपण खोबरं वापरलेलं नाही, तर याच्यात आपण थोडीशी शेव घालायची बारीक, किंवा तुमच्याकडे पापडी असेल तर ती घातली तरी चालेल. थोडी शेव घातलेली आहे आपण, तिचा काय अंदाज नाही, ती आपल्याला हवे तेवढी घालू शकतो आपण, चटणी छानच होते. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचंय, पाणी घालून आपण वाटून घेणार आहोत. हे बघा आपली चटणी वाटून झालेली आहे छान. तुम्हाला पातळ अजून करायची तर करा. याच्यात आपण खोबऱ्याचा वापर नाही केलेला आहे, जरा वेगळी शेवबिव घालून जराशी आपण वेगळ्या स्टाईलची चटणी केलेली आहे. आणि ही बघा अशी झालेली आहे मस्त पेस्ट. तर तुम्हाला या आणखी पातळ करायची तर करा. आपण याला आता छान तडका पण द्यायचा आहे. आता आपण चटणीसाठी तडका बनवूया. तर प्रथम आपण टाकूया मोहरी. आपण मोहरी घातलेली आहे. त्याच्यानंतर थोडासा हिंग घालायचा आपल्याला. आपण हिंग घातलाय. आपण हिंग आणि मोहरी घातलेली आहे. थोडासा आता आपण कढीपत्ता घालूया. छान असा कढीपत्ता तोडून घालूया. कढीपत्ता घातला की ती उडते, जराशी काळजी घ्यायची. आणि नंतर ह्याच कढईमध्ये आपण छान सांबार आपण करणार आहोत. साधा सिंपल अगदी सोप्या पद्धतीने आपण सांबार आपण करणार आहोत. आता आपला तडका झालेला आहे. आता आपण चटणीत ओतून घेऊया तो. हे बघा छान असा आपण चटणीमध्ये मिक्स करायचा तो. आपली चटणी तयार झालेली आहे.
आता आपण सांबाराची तयारी करूया. आता त्याच कढईत आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि मोहरी घालूया आपण छान अशी. त्याच्यानंतर थोडासा हिंग घालायचा आपल्याला, थोडंसं आपण जिरं घालूया. त्याच्यानंतर इथे मी कांदा, टोमॅटो आणि तेजपान आहे, इथे लसूण आणि कोथिंबीर मी एकत्र ठेचून घेतलेली आहे, कढीपत्ता आहे, तर हे आपण परतून घेऊया. त्याच्यातच सगळं आपण एकत्र छान परतून घ्यायचंय. एक 2 मिनिटं कांदा आपल्याला परतायला लागेल, परतून घेऊया छान. 1 मिनिट झालेला आहे. आता याच्यात आपण काय करायचंय, थोडा सांबार मसाला मी काढलेला आहे, तो सांबार मसाला आपण याच्यात घालूया. त्याच्यानंतर आपलं लाल लाल तिखट असतं ते पण थोडं घालूया, मसाला घालूया आपण थोडासा. तर सांबार मसाला हा फार काही तिखट नसतो, म्हणून थोडासा आपण हा पण घालूया मसाला. थोडंसं आपण आलं लसूण पेस्ट पण घालूया याच्यामध्ये. छान आता आपलं मस्त कांदा, टोमॅटो वगैरे सगळं असं परतून झालेलं आहे. याच्यातच आपण शेंगा घालूया धुतलेल्या शेवग्याच्या. तुमच्याकडे भोपळा असेल लाल तो घातला तरी चालेल, माझ्याकडे आता शेंगा होत्या त्या मी घातलेल्या आहेत. आपल्याकडे जे साहित्य आहे त्यापासून आपण आता हे मस्तपैकी सांबारा बनवणार आहोत. आता आपण याच्यात थोडंसं पाणी घालून घेऊया आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. त्याच्यानंतर धना जिरा पूड घालूया. आणि हे थोडंसं आता शिजत ठेवूया आपण. आता आपण झाकण खोलून बघूया. आता याच्यामध्ये आपण तुरीची डाळ जी शिजवलेली आहे ती आपण घालून घेऊया. आपल्याला जेवढा पातळ करायचा आहे तेवढा आपण सांबारा ठेवणार आहोत.
थोडासा आपण गरम मसाला पण घालायचा याच्यात. आणि हा चिंच गुळाचा जो कोळ केलाय तो पण आपण घालायचा याच्यात. आणि आता याला मस्त आणखी शिजवून द्यायचंय आपल्याला मस्तपैकी. आता हे आपण आणखी शिजवून देऊया. आता आपण बघूया सांबार आपला तयार झालाय का. वाव, त्याला कलर पण छान आलेला आहे, त्याचा सुगंध पण खूप छान सुटलाय. बघा, शेंगा त्याच्या शिजलेल्या आहेत, मस्त आपला सांबारा तयार आहे. तुम्हाला पातळ आणखीन हवा असेल तर पातळ करा, मला एवढा असा घट्ट आवडतो म्हणून मी घट्ट केलाय. आपल्या शेंगा वगैरे सगळ्या छान अशा शिजलेल्या आहेत. आता आपण सांबारा उतरू आणि इडलीची तयारी करूया. आपलं इडलीचं बॅटर पूर्ण सुकलेलं आहे, म्हणजे छान असं भिजलेलं आहे. आता त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालूया. थोडंसं आपल्याला पाणी घालायचं कारण रवा पाणी पितो ना, इडली रवा. इकडे आपण इडलीचा कुकर पण गरम व्हायला ठेवूया. अजून थोडंसं पाणी घालूया याच्यामध्ये. आणि तिकडे इडलीचा कुकर पण आपण गरम व्हायला ठेवूया दुसऱ्या गॅसवर. आता याच्यात आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालायचंय. आणि हे छान आपण हलवून घ्यायचंय मस्त. हे आपल्याला फार पातळ नाही करायचंय. आता याच्यातच आपल्याला इनो घालून घ्यायचंय. तुम्ही इनो घाला किंवा सोडा घाला, पण इनोच घाला. हे मी इनोचं एक पॅकेट घातलेलं आहे. याच्यावर थोडंसं आपण पाणी ओतूया.
आता आपण इडली पात्राला तेल लावून त्याच्यामध्ये बॅटर भरूया. हे बघा, आता हे आपण ह्या भांड्यात ठेवूया आणि छान असं एक 10 मिनिटं आपण वाफवून घेऊया. हे आता आपण वाफवून घेऊया. साधारण आपलं पीठ असं एवढं घट्ट पाहिजे आपल्याला. आता एक 15 मिनिटं झालेली आहे. आता आपण हे खोलून बघूया आपली इडली तयार आहे का. तर ही काडीने आपण बघायचं की आपली इडलीमध्ये म्हणजे काडीला जर ओलं लागलं तर आपली इडलीला अजून वेळ आहे. सुकी बहुतेक आपली इडली झालेली आहे, कारण बघा आता ती सुकी येते ना काडी. ओलं पीठ लागलं तर समजायचं की अजून आपल्याला होऊन द्यायचंय म्हणून. हे बघा, आपली इडली तयार आहे. तर आता आपण ही काढून घेऊया आणि पूर्णपणे ती थंड करून ठेवायची आणि मग आपण दुसरी लावूया. तर आता ही आपण काढून घेऊया. हे पूर्णपणे आपण थंड होऊन द्यायचंय आणि आता आपण दुसरी लावून घेऊया. अशाच आपण सगळ्या करून घेऊया. हे बघा, आपल्या सगळ्या इडल्या तयार झालेल्या आहे आणि तेवढ्या प्रमाणामध्ये जवळजवळ आपल्या 15 एक इडल्या तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता, हे आपण सॉफ्ट आहेत, नरम, एकदम एकदम नरम आहेत, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यातल्याच आपण 2 इडल्या काढायच्या आणि मस्त असा सांबारा ओतायचा आहे. हे बघा, किती छान आपल्या इडल्या तयार झालेल्या आहे. नेहमीपेक्षा आपण वेगळ्या इडल्या केलेल्या आहेत ह्या. नेहमी आपण डाळ तांदळाच्या करतो, उडदाची डाळ घालून. आता ह्यावेळी आपण पोहे आणि इडली रव्याच्या केलेल्या आहे आणि हलक्या फुलक्या आहेत ह्या पचायला पण. तर आता आपण याच्यात मस्त असा सांबारा घालूया. वाव, आता याच्यावर चटणी घालूया. ही बघा किती छान झालेली आहे इडली आपली, सांबारामध्ये डुबलेली आहे आणि आता मस्त ती आपल्याला खायची आहे.
आता छान हा सांबार आम्ही याच्यावर ओतलेला आहे ना. आता मी इडली टेस्ट करणार आहे. तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि snehalata's lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबायला विसरू नका. ही आणि इडली रवा आणि पोह्याची इडली आहे. आपण नेहमीच उडदाची आणि उडदाच्या डाळीची आणि तांदळाची इडली खातो, तर ही जरा वेगळी आहे. तर आता मी एक घास टेस्ट करते. आणि खरोखर ही वेगळी लागते, जरा हलकी फुलकी एकदम इडली लागते. आणि तुम्ही नक्की करून बघा, चांगली झालेली आहे. जरा वेगळं काहीतरी ट्राय करायला हरकत नाही, तर नक्की तुम्ही करून बघा. ही इडली खूप छान झालेली आहे. तुम्ही बघा आतून पण छान अशी नरम नरम तुम्हाला दिसते. ही बघा, हे बघा, छान अशी आतमधून पण ती नरम सॉफ्ट दिसते. तुम्ही नक्की करून बघा. आता ही मी सगळी खाणार आहे. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद.